नमस्कार, सातारा सेव्हन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावात आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जोरदार धक्का, वडार समाजाने केला नामदार महेश शिंदे गटात जाहीर प्रवेश. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे यांना सातत्याने जोरदार धक्के देण्यास सुरुवात केली आहे. गेली अनेक वर्षे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर असलेल्या कोरेगावातील वडार समाजातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी, विशेष करून युवकांनी नामदार महेश शिंदे गटात शुक्रवारी प्रवेश केला. गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला वडार समाजाने पक्षप्रवेश करत नामदार महेश शिंदे यांच्या विधानसभा निवडणुकीतील विजयाचा श्री गणेशाच केला आहे. कोरेगावचे माजी नगरसेवक दीपक फडतरे यांच्या नेतृत्वाखाली वडार समाजातील प्रमुख पदाधिकारी व युवक कार्यकर्त्यांनी नामदार महेश शिंदे गटात प्रवेश केला आहे. नामदार महेश शिंदे यांनी सर्वांचे भगवी शाल देऊन स्वागत केले. यावेळी कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, भारत फडतरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. नामदार महेश शिंदे पुढे म्हणाले की, वडार समाजाला मोठा इतिहास आहे. हा समाज व्यवस्थेतील महत्त्वपूर्ण घटक असून देखील आज हलाखीचे जीवन जगत आहे. वडार समाजाचे सर्व प्रलंबित प्रश्न निकाली काढणार आहे, अशी ग्वाही नामदार महेश शिंदे यांनी दिली. संपूर्ण जगाचे महत्त्वपूर्ण तीर्थक्षेत्र असलेल्या पंढरीच्या विठुरायाचा रथ वडार समाजाशिवाय पुढे जाऊ शकत नाही, तर महाराष्ट्राच्या विकासाचा रथही वडार समाजाशिवाय कसा पुढे जाईल, असे स्पष्ट करत नामदार महेश शिंदे यांनी मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार वडार समाजाच्या पाठीशी कायम उभे आहे, अशी ग्वाही दिली. गेल्या सत्तर वर्षापासून हा समाज विविध समस्यांचे सामना करतोय. त्यांच्या वेदना आणि दुःख दूर करणे आमचे कर्तव्य आहे. वडार समाजाच्या उन्नतीसाठी आपण सर्वजण प्रयत्न करू, असे स्पष्ट करून राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ या समाजापर्यंत पोहोचवा पोहोचवण्यासाठी कटबी कटिबद्ध असल्याचा शब्द त्यांनी दिला. वडार समाज आणि सरकार यांच्यात व्यवस्था उभी राहिली पाहिजे, त्यामार्फत सरकारचे निर्णय या समाजापर्यंत पोहोचले पाहिजेत. मागील अनेक वर्षापासून वडार समाज आपल्या न्याय आणि हक्कासाठी वारंवार शासन दरबारी मागण्या मांडत आहेत. वडार समाजाला जातीच्या दाखल्यासाठी पुराव्याच्या जाचक अटी आणि सरकारच्या पातळीवर रद्द करून प्रक्रिया सुलभ केली जाईल, असेही नामदार महेश शिंदे यांनी स्पष्ट केले. राजाभाऊ बर्गे यांनी सर्वांचे स्वागत करत असताना नामदार महेश शिंदे वडार समाजाला निश्चितपणे न्याय देतील असा विश्वास व्यक्त केला. जयवंत पवार यांनी वडार समाजाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोडण्यामागील कारणे स्पष्ट केली. आजवर या समाजाचा केवळ मतासाठी वापर केला गेला, असा आरोप त्यांनी केला.
यावेळी युवक कार्यकर्ते रोहन फडतरे, कृष्णात फडतरे, सुनील फडतरे, हनुमंत पवार, तुषार पवार, सूरज मारुती फडतरे, सोमनाथ जाधव, सूरज फडतरे, संदीप माने, अमोल पवार, अंकुश माने, सूरज फुलारे, रोहिदास फडतरे, आकाश फडतरे, अधिक फडतरे, अक्षय फडतरे, विशाल फडतरे, नितीन शिंदे, लोहेश पवार, बबलू माने यांच्यासह कार्यकर्त्यांनी नामदार महेश शिंदे गटात प्रवेश केला.